Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दारूचे व्यसन सुखी संसाराला गालबोट लावलं किंवा पती पत्नीच्या आनंदावर विरजण टाकण्याचं काम करतं. दारूमुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झाले असून अनेक गुन्हेगारीच्या घटना घडल्यात. पुण्यातही दारूच्या कारणावरून चक्क मुलानंच आईला ठार मारल्याची घटना घडली आहे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्यानं पोटच्या पोरानं आणि नातवानं मारहाण केल्यानं साठ वर्षीय महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. येरवडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कामराजनगर परिसरात ही घटना घडली आहे. या प्रकरणी येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेरा मे रोजी घटना घडली होती. मंगल नेटके असं मृत्युमुखी पडलेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी तिचा मुलगा मयूर नेटके आणि अल्पवयीन नातवाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संध्या अरुण वाघमारे यांनी या प्रकरणी तक्रार दिली आहे. या प्रकरणी अधिक माहिती अशी की मंगल नेटके या कामराजनगर परिसरात राहत होत्या. तेरा मे रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास आरोपी मुलगा मयूर नेटके यानं दारू पिण्यासाठी आईकडे पैसे मागितले. मात्र मंगल नेटके यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यावरून मुलाने आणि नातवाने मंगल नेटके यांना लाकडाने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या मंगल यांच्यावर पुण्यातील ससून रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच पंधरा मे रोजी मंगल यांचा मृत्यू झाला. येरवडा पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.